महाविकास आघाडीच्या बैठकीचं nana patole यांच्या सहीचं पत्र आल्यानंतर vanchit bahujan aghadi चे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यावर प्रतिक्रिया देणारं पत्र पाठवलं. ते पत्र पाठवल्यानंतर राष्ट्रवादी congress चे नेते jayant patil यांचा फोन आला. कॉन्फरन्स कॉलवर त्यांनी congress चे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्याशी बाळासाहेब आंबेडकरांचं बोलणं करून दिलं. त्यावरती बोलताना रमेश चेन्नीथला यांनी सांगितलं की महाराष्ट्रात या संदर्भात बोलणी करण्याचे अधिकार congress ने बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण या दोन congress च्या नेत्यांकडे दिलेले आहेत आणि पुढच्या वेळेला जी महाविकास आघाडीची बैठक होईल त्या बैठकीला vanchit bahujan aghadi च्या वतीने बाळासाहेब आंबेडकरांनी सहभागी व्हावं अशी विनंती त्यांनी केली. रमेश चेन्नीथला यांची ही विनंती बाळासाहेब आंबेडकर यांनी मान्य केली आहे. मात्र ती मान्य करतानाच बाळासाहेबांनी रमेश चेन्नीथला यांना महाराष्ट्रातील राजकीय सामाजिक परिस्थिती जी आहे त्याबद्दल अवगत करून दिलं. सध्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ओबीसी आणि मराठा बांधवांचा प्रश्न हा पेटलेला आहे. जरांगेंचं आंदोलन असेल किंवा मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल या संदर्भात रास्त आणि योग्य भूमिका घेणं आवश्यक असल्याचं बाळासाहेबांनी सांगितलं. रमेश चेन्नीथला यांनी सुद्धा ते मान्य केलं की हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो आपण त्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. त्याच वेळेला बाळासाहेबांनी हेही सांगितलं की ओबीसी आरक्षण असेल किंवा मराठ्यांचा आत्ताचा पेटलेला प्रश्न असेल या संदर्भामध्ये congress चा किंवा शिवसेनेचा तसा थेट संबंध आला नाही, मात्र आम्ही त्या आंदोलनात सुरुवातीपासून आहोत, तो प्रश्न आमच्या जिव्हाळ्याचा आहे. त्यामुळे हा प्रश्न आणि या संदर्भातली भूमिका स्पष्ट केल्यावरतीच आपल्याला पुढे जाता येईल, त्याशिवाय या ठिकाणी महाराष्ट्रातलं राजकारण करता येणार नाही. ही रमेश चेन्नीथला यांनी हेही मान्य केलं आहे. आगामी बैठकीमध्ये vanchit bahujan aghadi सहभागी होईल असं बाळासाहेबांनी सांगितलं आहे.